नमस्कार. बरेचदा आपले डॉक्टर आपल्याला तपासल्यानंतर किंवा आपले रिपोर्ट बघितल्यानंतर आपल्याला सांगतात की तुम्हाला हर्निया झाला आहे. तर हा हर्निया किंवा ज्याला सारणगाठ म्हणतात, या गोष्टी काय असतात? जर आपण फोकस करू या फोटोमध्ये, तर या माणसाला इथे पोटावर सूज आली आहे. या सुजेखाली इथे काहीतरी आपल्याला बाहेर येत आहे असं दिसत आहे. या गोष्टीवर आपण फोकस करूया. इथे तुम्ही बघाल की समोर पोटावर सूज आलेली दिसत आहे आणि आतमध्ये काहीतरी छिद्र आहे, ज्यातनं कोणती तरी गोष्ट बाहेर येत आहे. तर या गोष्टीला हर्निया म्हणतात. हर्नियामध्ये आपल्या स्नायूंमध्ये, पोटाच्या भिंतीच्या मसल्समध्ये एक गॅप पडते, त्यामुळे आतले अवयव बाहेर यायला लागतात. या गोष्टीला सारणगाठ किंवा हर्निया म्हणतात. आपल्या पोटाच्या भिंतीचे जर लेयर्स बघितले तर ही आपली स्किन म्हणजे आपली चामडी, त्याखाली चरबी असते, फॅट, त्याखाली स्नायू असतात, मसल्स, आणि त्याखाली पोटाची आतली भिंत म्हणजे पेरिटोनियम, या गोष्टी असतात. इथे मध्ये जर स्नायूंमध्ये गॅप असली, असं छिद्र पडत असलं, तर आतले अवयव बाहेर यायला लागतात. मग ते अवयव कोणते ऑर्गन्स पण असू शकतात, जसं की किडनी, स्प्लीन, तुमचं लिव्हर, गॉल ब्लॅडर, तुमचे आतडे, मोठे किंवा लहान आतडे. या कोणत्याही गोष्टी जर बाहेर येत असल्या किंवा पोटाची चरबी बाहेर येत असली, त्या गोष्टीला आपण हर्निया म्हणतो. ही कोणत्या प्रकारची गाठ नाही, कारण बरेचदा पेशंट आमच्याकडे येतात आणि म्हणतात की मला सकाळी सकाळी पोटावर कुठेतरी गाठ सापडल्याचं असं अंदाज येतो किंवा गाठ दिसून येते आणि नंतर मी जर वापस झोपून गेलो तर ती नाहीशी होऊन जाते. तर मित्रांनो, ती कोणती गाठ नाही, ती फक्त हर्नियामुळे येणारी चामडीवर सूज असते. हर्निया बरेचशा जागी होऊ शकतो आणि ज्या ज्या जागी जातो त्यानुसार त्याला नाव दिलेलं आहे. हर्निया असा पण होऊ शकतो आणि कोणत्या ऑपरेशन नंतरही होऊ शकतो, जर ऑपरेशनचे टाके ढिल्ले पडले असले तर. जनरली त्या लोकांना हर्नियाची जास्त रिस्क असते ज्या लोकांचं पोटाचं प्रेशर नेहमी वाढलेलं असतं, म्हणजे ज्या लोकांना वारंवार खोकला होतो, मग ते फेफसाचे पेशंट असो, टीबी असो, त्यांना निमोनिया असो, अथवा तर ते पेशंट ज्यांना लघवी किंवा संडास करताना खूप जोर करावा लागतो, गर्भवती महिला, या सगळ्या लोकांना हर्निया व्हायची रिस्क जास्त असते. हर्नियाच्या रिपेअरसाठी आपण काय करतो, तर जे कंटेंट बाहेर येऊन राहिले त्याला आतमध्ये आत वापस ढकलून आपण मसल्समध्ये टाका मारतो. म्हणजे जे छिद्र मसलमध्ये झालं आहे त्याला आपण टाक्यांनी बंद करतो, सगळ्या गोष्टींना आतमध्ये ढकलल्यानंतर.
त्यानंतर because त्या मसलमध्ये गॅप होती, आपण टाक्यांनी त्याला बंद केलंय, तर मसल वीक झालेली असते. तर तिला स्ट्रेंथ द्यायसाठी आपण त्या मसलवर वरून जाळी पण ठेवतो, त्याला मेश म्हणतात. जर आपण ओपन सर्जरी करत असलो, म्हणजे पेशंटला जर आपण चिरा दिलेला असला, तर अशा प्रकारे ही जाळी आपण आतमध्ये बसवतो. ही एक प्रकारची जाळी आहे, त्याला पॉलिप्रोपिलिन मेश म्हणतात. पॉलिप्रोपिलिन हे एक मटेरियल आहे. वेगवेगळ्या मटेरियल्सची पण मेश आपल्याला पाहायला भेटते. कॉमनली ओपन सर्जरीमध्ये ही यूज होते. इथे पेशंटला चिरा दिलेला आहे आणि ही जाळी आता आतमध्ये टाकून त्याला टाके घेऊन पेशंटला बंद केलं जाईल. तसेच जर आपण लॅप्रोस्कोपिक सर्जरीची गोष्ट केली तर आतमध्ये दुर्बीण टाकून आतून सुद्धा हर्निया रिपेअर केला जातो. आतमध्ये दुर्बीण टाकून साधनांनी आपण ज्या काही गोष्टी, आतडा किंवा चरबी बाहेर चालल्या आहेत, त्यांना वापस आतमध्ये ओढतो आणि मग भिंतीला आपण मेश फिक्स करतो. ही खूप छान सुंदररित्या मेश प्लेस झालेली आहे साधनांनी. आता त्याला टाक्यांनी आपण फिक्स करू आणि नंतर ही जी आतली चामडी आहे, जी आतली स्किन आहे, ती मेशवर बंद करू, म्हणजे तिथे जाऊन आतडा चिपकणार नाही. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लेयर्समध्ये आपण मेश ठेवू शकतो. त्यात सर्वात चांगले प्रकार हे दोन. हे दोन जे आहेत, हे असे टाइप्स आहेत ज्यामध्ये वापस हर्निया व्हायची रिस्क फार कमी असते. त्यामध्ये मेश बाजूला सरकत नाही आणि सर्वात चांगले रिझल्ट आपल्याला भेटतात. तर एकंदरीत ही गोष्ट होती हर्नियाबद्दल. असा कोणता आजार तुम्हाला असला तर बिलकुल घाबरू नका. हा कोणत्याही प्रकारचा ट्युमर नाही. ही फक्त तुमच्या भिंतीमध्ये एक पडलेली गॅप आहे, ज्यातनं आतल्या गोष्टी बाहेर येऊन राहिल्या. धन्यवाद.